नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग वाचे बरवे कवित्व, कवित्वी बरवे रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्शू जैसा. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 347. ज्ञानेश्वरांच्या काव्यशास्त्राचं वर्णन या ओवीतून स्पष्ट झालं आहे. आपली वाणी कवित्वानं शोभावी, कवित्वाला रसाळपणा असावा, काव्य हे रससिद्ध असलं पाहिजे आणि त्या रसाळपणाला परतत्वाचा स्पर्श व्हायला हवा. रसपूर्ण अशा कवित्वामध्ये परमात्मवर्णनाचा संबंध असला पाहिजे. आपल्याला भावणारं हे काव्यलक्षण सांगताना ज्ञानेश्वरांनी निसर्गातले दृष्टांत दिले आहेत. हेमंत, वर्षा, ग्रीष्म इत्यादी 6 ऋतूंमध्ये शरद ऋतू हा विशेष चांगला. शरद ऋतूमधला चंद्र आणखी चांगला आणि त्या चंद्राला पौर्णिमेचा योग आला तर विशेष बहार येते. वसंत ऋतूमध्ये बहरलेल्या बागेमध्ये जावं, त्या बागेत आपल्या आवडत्या माणसाची संगत लाभावी, त्यातलाच प्रकार आहे हा. ज्ञानेश्वरांच्याही आधी शास्त्रकारांनी काव्याची व्याख्या करून ठेवली होती. वाक्यम रसात्मकम काव्यम असं शास्त्रकारांनी म्हटलं आहे. कविता म्हणजे रससिद्ध रचना. काव्य रसमय असावं हे ज्ञानेश्वरांना देखील मान्य आहे, पण नुसत्या रसमयतेवर त्यांचं समाधान नाही. त्या रसत्वाला आत्मतत्वाचा परिसस्पर्श झाला पाहिजे हे त्यांनी आवर्जून म्हटलं आहे. ज्ञानेश्वरांनी व्यक्त केलेली ही अपेक्षा ज्ञानेश्वरीमध्ये पूर्ण झाली आहे. ज्ञानेश्वरी कवित्वमय आहे. ज्ञानेश्वरीतल्या ओव्या विविध रसांनी भरलेल्या आहेत. ज्ञानेश्वरांच्या शब्दात सांगायचं झालं तर त्यांच्या या गीताभाष्यात शांतरस हा मुख्य आहे, तो यजमानच आहे. या शांतरसाच्या घरी अद्भुत रस हा पाहुणा म्हणून आला आहे आणि इतर रसांना देखील या दोन्ही रसांच्या पंक्तीचा लाभ घडलेला आहे. ज्ञानेश्वरांचं हे रसाळ काव्य म्हणजे धर्मसंकीर्तन आहे. बोली अरूपाचे रूप दावीन, अतींद्रिये परिभोगवीन इंद्रिया करवी, हे त्यांचं प्रतिज्ञोत्तर आहे. अरूप असं परमतत्व त्यांनी आपल्या रसाळ बोलांनी स्वरूप करून दाखवलं आहे. त्यांच्या या काव्याला परतत्वाचा स्पर्श झाला आहे.
कर्मासंबंधी संकल्प होण्याला मन हे कारण आहे हे सांगण्याच्या संदर्भात ज्ञानेश्वरांनी बरव्या कवित्वाविषयीची आपली ही संकल्पना मांडली आहे.